त्यामुळे अनुभव फार छान होता, थोडक्यात कळलंच नाही.
नाही, थोडक्यात नाही नाही आलं लक्षात नाही, पण तुमचं जे विद्वत्तेचं आणि कलेचं द्वंद्व आहे ते आम्हाला बघायला नक्कीच मजा येणार आहे. इनफॅक्ट सगळ्यांनाच बघायला मजा येणार आहे.
धन्यवाद.
prajakta, अनेक वर्षांपासून पाहिलेलं स्वप्न पूर्ण होतं, स्वप्नपूर्ती निर्मितीची, आणि जी भूमिका तुला खऱ्या अर्थानं साकारायची होती ती भूमिका साकारते. साहजिकच आज काही विचारण्यासाठी ठरलेले प्रश्न तर नेहमीच असतात, पण काय बोलावंसं वाटतंय, काय व्यक्त व्हावंसं वाटतंय, काय सांगशील?
सर्वप्रथम पद्मविभूषण बाबासाहेब पुरंदरे यांचं स्मरण करून तुम्हा सगळ्यांचं मी पुन्हा एकदा कार्यक्रमात विनम्रतेनं स्वागत करते आणि सगळ्या कलाकारांचे, इथे जमलेल्या सगळ्या मंडळींचे आणि मीडिया हाऊसेस सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. तुम्ही आत्ताच या स्टेजला फुलवंतीला सर्वदूर पोचवलेलं आहे आणि या पुढल्या आठवड्यात सुद्धा पूर्ण ताकदीनं पोहोचवणार आहात याची आम्हाला खात्री आहे. ज्या संख्येनं तुम्ही उपस्थित आहात आणि ज्या संख्येनं आम्हाला सगळे टॅग्स येतात आणि बातम्या वाचायला मिळतात. आणि अर्थात 11 तारखेनंतर सगळे रसिक प्रेक्षक, मायबाप रसिक प्रेक्षक आणि सगळे marathi माणसं याला उत्तम प्रतिसाद देतील अशी आशा बाळगून आम्ही आहोत. बाबासाहेब पुरंदरेंची ही कथा आहे, कादंबरी आहे. जेव्हा ठरलं की काहीतरी चांगलं करायचं आहे, चांगला चित्रपट, तेव्हा मनात हे खूप ठामपणे माहिती होतं की marathi प्रेक्षक हा अतिशय चोखंदळ आहे, हुशार आहे आणि आशयघन चित्रपट त्याला आवडतात. काही आपल्याला हा चला मजा मस्ती लला लला असं चालणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची होती कथा. तुमच्या कथेचा म्हणजे तुमचा सांधा, जे काय तुम्ही नंतर सगळं त्याचं रंगरंगोटी आणि अलंकरण कराल, पण आत्माच जर चांगला नसेल तर कितीही त्याला रंगवा, त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची होती एक उत्तम कथा आणि ती मला बाबासाहेबांच्या कादंबरीत रूपाने मिळाली. बाबासाहेबांच्या याआधी फक्त सर्जा या एका कथेवर, कादंबरीवर चित्रपट आलेला आहे आणि ही दुसरी चित्रपट निर्मिती आहे. तर पहिल्याच निर्मितीमध्ये एवढं मोठं पुस्तक आपल्या पदरात पडणं हे मी देवाचे काय म्हणतात, मी आशीर्वाद समजते. कारण फुलवंतीच्या पाठीमागे खूप जण होते. अमृत पुरंदरे आज इथे उपस्थित आहेत, बाबासाहेबांचे ज्येष्ठ चिरंजीव. त्यांना माहिती आहे खूप जण त्यांच्या मागे मागे फिरत होते. आता मी तुम्हाला नावं पण सांगू शकते, लिस्ट आहे, पण अमृत सरांनी ती कादंबरी मला दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. माहित नाही त्यांचं हास्यजत्रेवरचं प्रेम असेल, माझ्यामध्ये त्यांनी त्या टीव्हीमध्ये काय पाहिलं मला माहिती नाही. ही नाच चांगलं करते, तन्मयतेनं करते, जे काय ते मला ओझरतं बोलले ते हे शब्द होते. पण खरंच मी भाग्यवान, कारण कथा उत्तम गाठीशी असणं हे आता सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. मग ते बॉलिवूड असो, टॉलिवूड असो किंवा marathi असो, तुमच्याकडे चांगली कथा नाही तर तुमच्याकडे काही नाही, तुम्ही बनवू नका मग चित्रपट. सो उत्तम कथेनं अशी सुरुवात झाली.
त्यानंतर माध्यमांतर करायचं होतं. जेव्हा कथेचं, कादंबरीचं माध्यमांतर होतं, ते नीट नाही झालं तरी देखील चित्रपट पडतो. तर अशा वेळेस माझ्याकडे अजूनही मेलमध्ये 7 ड्राफ्ट्स आहेत गणलेले फुलवंतीचे, जे नाही जमले, जमूनच नाही आले. मग शेवटी मी प्रवीण सरांकडे गेले, कारण मला माहिती होतं मराठीतला सिद्धहस्त लेखणी असलेला एकच माणूस आहे, आरारारा खतरनाक. <laughs> सो म्हटलं सर, आम्ही पांडूच्या निमित्ताने एकत्र काम करत होतो, त्यामुळे सर तुम्ही मला हे प्लीज लिहून द्या, हे भल्या भल्यांना जमत नाहीये, मी खूप फिरून आले FTII पासून काय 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 काय, तर तुम्ही लिहा. आणि सरांनी फक्त एक दिवसाचा वेळ घेतला, रात्री कादंबरी नेली आणि दुसऱ्या दिवशी दुपारी मला फोन आला की हो मी लिहितोय. त्यांना इतकी ती कादंबरी आवडली, अर्थात अतिशय दमदार कादंबरी आणि तेवढेच धारधार संवाद प्रवीण सरांनी लिहिलेले आहेत. तेव्हाच ते मला म्हणाले की prajakta, हे मी लिहितोय पण हा माझा झोन नाही, इथे काय हाणामाऱ्या शिवीगाळ काय खतरनाक असं काय नाहीये. तर हे एका बाईची कथा आहे, तेवढ्या संवेदनशीलतेनं ती एक्झिक्यूट झाली पाहिजे. मी लिहितो पण आपण स्नेहलला डिरेक्ट करायला देऊया. आणि मी एक क्षणाचाही विलंब नाही लावला, म्हणाले चालेल, कारण मी तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की महिला राज यावं यासाठी मी किती आग्रही आहे. आणि इन जनरलच आता सगळीकडे आपण पाहतोय, मला त्याचं काय आता तो उदात्तीकरण करायचं नाही आहे, पण इन जनरल महिलांवरचे अत्याचार, अन्याय, अपमानसत्र हे आपण सतत बघत असतो. आणि त्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की एका महिलेनंच महिलेला साथ दिली पाहिजे, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि एका बाईनेच दुसऱ्या बाईला मोठं केलं पाहिजे. आणि या थॉटमधून मी स्नेहल ताईला म्हणलं येस तू कर, मी आहे, मला आवडणार आहे हे ते. आणि खरंच जसं gashmir देखील म्हणाला की बाईची कथा बाईने मांडणं याचा फार मोठा इम्पॅक्ट होतो. आता छोटे छोटे प्रसंग आहेत जे आता तुम्ही पाहिले आहेत खरं तर, आणि खरी कथा तुम्ही 11ला पाहणार आहात, त्यामुळे मी ते सांगत नाही, परंतु इतके छोटे छोटे काही ग्लिम्सेस आहेत की कदाचित पुरुषाला नसते कळले, ते बाई आहे म्हणून तिला कळले आणि तिने ते जपले आणि त्या पद्धतीने तिने एक्झिक्यूट केले.
वा
तर एकदा स्नेहल ताईसाठी जोरदार टाळ्या. trailor बघून तुम्हाला जाणवलं असेल की हे पहिलं दिग्दर्शन आहे तिचं, कुठेही जाणवणार नाही हे पहिलं दिग्दर्शन आहे म्हणून इतकं कमालीचं केलंय तिने ते.
वा.
त्यानंतर गोष्ट येते की चांगलं चांगलं लिहिलंय, छान छान मस्त दिग्दर्शक छान, पण आता तिचं नीट शूट नाही ना झाली तरी देखील काही उपयोग नाही हुआ. आणि मग अशा वेळेस आम्हाला आठवण आली की भव्य दिव्य चित्रपट कोण बरं शूट करता छान, आणि काय देवा देवा देवाने आम्हाला देवाला पाठवलं.
देवा देवा देवा.
आणि हिरामंडी, बाजीराव मस्तानी, पद्मावत असे सिनेमे ज्यांनी शूट केले तसे महेश लिमये, the Mahesh Limaye आम्हाला मिळाले. आता सुद्धा ते रामायण जी एक मोठी फिल्म बनतीये त्या सेटवरून इथे आलेले आहेत. हे म्हणतात हे कट करा.
नाही थांब, आवर आवर असं म्हणतात.
पण एवढा मोठा सिनेमॅटोग्राफर आम्हाला मिळाला. माझ्यासाठी ही पर्वणी होते की ज्यांनी दीपिका, प्रियंका, करीना ह्या सगळ्यांना शूट केलंय, त्यांच्या लेन्समधून दाखवलंय, त्यांच्या लेन्समधून आपण सगळ्या महाराष्ट्राला दिसणार आहोत, हे मला फार भारी वाटतंय. त्यानंतर अर्थातच नृत्य आणि संगीत ह्या चित्रपटाचा फारच मोठा अविभाज्य भाग आहे आणि संगीतासाठी आम्हाला अविनाश विश्वजित लाभले, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. हे त्यांचं पहिलं अविनाश विश्वजित म्युझिकल आहे आणि ते का आहे तुम्ही पाहताय आता, कारण त्यांनी 100हून अधिक कलाकार ह्या गाण्यांसाठी, BGMसाठी त्यांनी एकत्रित आणले. लेयर्स बघायला मी जेव्हा जेव्हा रेकॉर्डिंगला जाते ना, ते हे हा तबला जरा खटकतोय दादा, बरं बरं बघतो असं म्हणून ते खाली स्क्रोल डाऊन करतात ना, तेव्हा मला कळतं की ती लेअर असेल, ते शोधावा लागतो. इतके लेअरिंग त्यांनी ह्यासाठी केलेले आहेत. इतके सुंदर गायक बेला शेंडे, राहुल देशपांडे, आर्या आंबेकर आणि आमची वैशालीताई, जिनं लावणी गायली आणि माझा हट्ट होता की प्लीज वैशालीताईला गाऊ दे, तर मदन मंजिरी तिने गायलं.
वा,
असं इतके सुंदर सुंदर गायक त्यांनी आमच्यासाठी ऑनबोर्ड आणले. आणि दोनच गाणी तुम्ही ऐकली आहेत मंडळी, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, अजून दोन गाणी आहेत आणि ती सुद्धा धमाकेदार आहेत आणि त्या पल्याड जाऊन 2-3 डान्सिकल म्युझिकल्स आहेत आणि BGM तर आहेच आहे, ज्यामुळे तुम्ही भारावून जाणार आहात, मला खात्री आहे. आणि तसंच मी नृत्याचंही म्हणेन, उमेश जाधव सर, कसं आहे ना की अभिजात कथा आहे पण त्याला जर अपील नसेल आत्ताच्या प्रेक्षकांना तर मजा येत नाही. आणि त्यासाठी आम्हाला आर्ट आणि कमर्शियल आस्पेक्ट यांची बरोबर जुळवणी करून सुवर्णमध्य साधून तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं. म्हणून उमेश सर की जे क्लासिकल फोक पण तेवढेच ऑथेंटिसिटीने करतात आणि एकदम कमर्शियल पण तेवढेच भारी करतात, तर भव्य करायचं होतं, मोठं करायचं होतं आणि युजे सरांचा हात कोणी धरू शकत नाही त्या बाबतीत. पहिल्या दिवसापासून मला ओरडत होते, 2 सीन कमी शूट कर, पण मी गाण्यावर कॉम्प्रोमाइज करणार नाही, तुझ्या मागे 20 मुली नाचल्याच पाहिजेत. आणि खरंच त्यांनी आम्हाला करायला लावलं, 2 सीन नाहीच झाले आमचे, पण आम्ही गाण्यावर कॉम्प्रोमाइज नाही केलं.
माझ्यावर टाकलंय तिने. तू माझ्यावर का?
तुझ्यावर आहे, तुझ्यावर आहे सगळं ब्लेम.
आम्ही प्रत्येक गाण्याला 2 दिवस प्रत्येक गाण्याला आम्ही शूट केलंय आणि सेकंड शेड्यूल ते सगळ्यात मोठं झालं त्या गाण्यासाठी. झालं, it's a compliment sir.
हे बघ, युजेचं तू काहीच करू शकत नाही, त्याला कंप्लेंट असणारच आहे.
नाही.
अगं तिने आता एक गोष्ट मी आता सांगेन ना हिच्याबद्दल, सांगू का?
नाही, प्लीज प्लीज प्लीज.
सर? म्हणजे मी नाही नाही चांगलं चांगलंच बोलतोय मी, पण मी बोलणार, हे बोलण्यासारखंच आहे. माझे आहेत ना 250-300 चित्रपट झाले, पण ह्या चित्रपटामध्ये prajakta
एक मिनिट, एक गोष्ट राहिली सर.
अरे तू पिक्चर मध्ये इतका उत्कृष्ट परफॉर्मन्स केला, तिथे सगळं भरून पावलं. हिनी माझ्याकडनं सही करून घेतली की गाणं 1.5 दिवसातच संपवणार. क्या बात है. आणि इतकं प्रेशर होतं. महेश लिमयेला म्हटलं, अरे तिने असं असं केलेलं आहे. अरे नाही, नाही, असं कसं होणार, आपल्याला वेळ तर लागणार, प्रत्येक सिक्वेन्स आपल्याला चांगल्या पद्धतीने शूट करायची आहे. पण तिने हे एवढ्या करता केलं की ते दोन एक फुल आलेलं आहे फुलवंतीच्या रूपाने, की जिचा सुगंध मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरात पसरतोय आणि तो विदेशात सुद्धा पसरेल.
तथास्तु.
आणि हे फुल मला वाटतं 11 तारखेला सगळेच बॉक्स ऑफिसवर घ्यायला येणार आहे.
Yes.
आणि हे फुल इतकं चांगलं का, याचा सुगंध इतका चांगला का, ह्यांनी जे चॅलेंज दिलेलं आहे ना त्याच्या बाबतीत आहे किंवा आणि नृत्य आणि अध्यात्माची परीक्षा आहे ती 11 तारखेला आपण पास होऊ असं मला डेफिनेटली वाटतं. Thank you Prajakta once again, thank you Mangesh Pawar, thank you so much. I love you Snehal Tarde आणि प्रवीण तरडे. कारण मी प्रवीण तरडेचे सगळे चित्रपट केले, पण स्नेहल बरोबर काम करण्याचा हा पहिली संधी होती. Thank you so much. आणि ती खूप अभ्यासू आहे, खूप अभ्यासू आहे असं कमी वेळा मी बोलतो, ती खरंच खूप अभ्यासू आहे. आणि इथे संपूर्ण टीम म्हणजे मानसी आतर्डे असेल, महेश लिमये असेल, एकनाथ कुठे आहे, काय भव्य दिव्य सेट, एडिटर आमचा, सगळ्यांनी आपले lyricist, singers, thank you Vishwajit, Avinash. माझा हा पहिला असा चित्रपट आहे ज्या चित्रपटामध्ये मी जवळजवळ 10 सेटिंग म्युझिक डिरेक्टर बरोबर केल्या आणि त्याच्यासाठी त्यांनी परमिशन पण दिली. सो खूप छान सिनेमा आहे. याच्यामध्ये तुम्हाला भरतनाट्यम बघायला मिळेल, कथ्थक बघायला मिळेल, फोक बघायला मिळेल, लावणी बघायला मिळेल और बहुत कुछ देखने को मिलेगा. सो 11 तारीख को phulwanti देखने जरूर जाना. Thank you so much. Thank you.
Thank you.
Sorry me direct असं आलो स्टेजवर.
No problem sir, no problem. उत्स्फूर्तपणा. So हेच मी सांगते की एवढे पॅशनेट सगळे तंत्रज्ञ आहेत, आमच्याही पेक्षा जास्त पॅशनेट. आणि तेच कलाकारांच्या बाबतीत मी म्हणेन, gashmir, प्रसादा, त्यानंतर वैभव मांगले, सगळेच फॉर that matter, मी सगळ्यांची नावं आता घेत नाही, कारण म्हणजे फॉर एक्झाम्पल मी गश्मीरविषयी सांगते, आत्ता तो अशा पद्धतीनं धावतोय माझ्याबरोबर प्रमोशनला. काल पुण्यात होता, आज इथे मुंबईला आहे, परत आम्ही पहाटे पुण्यात निघणार आहोत. आणि तरी रात्री 12 वाजता फोन करून मला ओरडतोय, prajakta तू हे रील नाही केलं, तू नाचत नाही, तू हे कर, तू हे का नाही करत, हे का नाही करत, हे कर, तू सांग तुझ्याकडे पैसे नाहीत का, मी टाकू का पैसे, असं हा ओरडतोय. सो हे ह्यासाठी खरंच भाग्यवान असावं लागतं की तुम्ही जे उभारताय त्याला सगळे जोडीला एक जे येत आहेत ते तुमच्यापेक्षा जास्त पॅशनेट आहेत आणि जास्त तळमळीनं काम करतात. आणि एकनाथ दादांचं आता नाव काढलं सरांनी, येस, आता आमच्या आर्टवर सगळ्यात जास्त खर्च जर कुठे झाला असेल तर डेफिनेटली तो आर्टवर आहे, कारण हा पेशवे काळातला सिनेमा आहे. तो काळ उभं करणं हे सगळ्यात मोठं चॅलेंज होतं.
तू सगळ्यांना शाल जोडीत देतेस माहिती ना तुला?
नाही रे, तू हसतोयस म्हणून असं
यांच्यामुळे 2 सीन कट झाले, त्यांच्यामुळे खर्च वाढला.
शास्त्री बुवा, तुम्ही बाबा हसताय म्हणून तर सार्कास्टिक वाटतंय हो. <laughs> असं नाहीये, मी इन जनरल सांगते की सेट्सवर, म्हणजे सांगायचा मुद्दा की <laughs> तुम्हाला ते आता इथेही खोटे फुलं दिसतात, पण आमच्या सेटवर कुठेही कुठलंही फूल खोटं वापरलेलं नाहीये. आम्ही जे दिवे वापरले ते सुद्धा कुठेही खोटे दिवे नव्हते, इलेक्ट्रिक्स नव्हते, सगळे आम्ही खरे दिवे वापरले. आम्ही वाती वळायला माणूस सेटवर ठेवला तर पूर्ण वेळ, can you beat that? किंवा तेलावर, त्या <laughs> तेलासाठी आम्ही सगळ्यात जास्त, आपण gashmirला खाली पाठवूया.
अशी प्रोड्युसर सगळ्यांना मिळो बाबा.
आणि तसंही फुलवंतीची फुलं आणि वाती
माझे एक दोन
नाही, तिचं होतं
खोट्या कशा असतील, त्या खऱ्याच असतील.
बरं.
फुलवंती,
कम्प्लीटेड. मी नाही माझं बोलणार, मी नाही.
सो सगळे तंत्रज्ञ, सगळे कलाकार, ह्या सगळ्यांचेच मनापासून आभार. आणि पुन्हा एकदा मला सगळ्या marathi जनांना हेच सांगायचं आहे की हा कथा आवडली नाही बुवा, कसं शूट केलं यार, ही गाणी अजून चांगली हवी होती, असं आम्ही बोट ठेवायला जागा नाही ठेवली आहे. तुम्हाला एक अतिशय उत्तम कथानक, त्याची उत्तम बांधणी, त्याचं उत्तम एक्झिक्युशन, भव्य दिव्य सेट, नृत्य, संगीत, कलाकारांची फौज, उत्तमोत्तम तंत्रज्ञ आणि ह्या सगळ्याबरोबरच इमोशनल ड्रामा, कौटुंबिक सिनेमा, आशयघन सिनेमा आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. नवरात्र चालू आहे, शक्तीची नवरूपं आपण सगळे अनुभवतोय. ह्या चित्रपटामध्ये सुद्धा phulwanti, लक्ष्मी, पेशवीणबाईंच्या रूपानं तुम्ही ती सगळी नवरूपं अनुभवाल अशी मला खात्री आहे. आणि नवमीला म्हणजे 11 तारखेला आमचा सिनेमा प्रदर्शित होतोय. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की शक्तीची ही नवरूपं तुम्ही बघायला 11 तारखेला सिनेमागृहात या. आणि marathi चित्रपटसृष्टीमध्ये आपलं काहीतरी एक पुष्प आपण अर्पण केलं पाहिजे या हेतूनं ह्या सिनेमाची आम्ही सगळ्यांनी निर्मिती केलेली आहे. आम्ही हे marathi चित्रपटसृष्टीला हे अर्पण करतोय. पण 11 तारखेपासून हा चित्रपट सगळ्या marathi माणसांचा व्हावा, marathi संस्कृतीचा झेंडा सगळ्यांनी उचलून धरावा आणि दसऱ्याला खऱ्या अर्थानं या चित्रपटाद्वारे marathi चित्रपटसृष्टीने सीमोल्लंघन करावं अशी आमची इच्छा आहे.
वा वा, क्या बात है,
11 तारखेपासून हा सिनेमा तुम्हा सगळ्यांचा होतोय.
वा.
marathi संस्कृती जपण्याचा, marathi माणसाचा केंद्रबिंदू जपण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि काय योगायोग पहा, कालच marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय आणि आम्ही आज ट्रेलर लॉन्च तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर मी म्हटलं त्याप्रमाणे बाबासाहेबांची कथा आहे, अभिजात लेखणी आहे, अभिजात काळ आहे आणि तो आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आहे. सगळ्या अभिजात marathi मनाने याला उचलून धरावं अशी नम्र विनंती आणि तुम्ही सगळेजण हा चित्रपट सर्वदूर पोचवाल अशी खात्री वाटते. अजून खरं राहिलंय माझं, अजून मी सरोवरी पुढे नेऊ.
हो हो, तू बोलू शकतेस, कारण तू दोन भूमिकेत आहे, निर्माती आणि अभिनेत्री.
हां, अजून राहिलंच आहे, कारण की हे सगळं बघा, कलाकार म्हणून आपण वेडे असतो, सगळे वेडे तंत्रज्ञ कलाकार आपल्या पाठीशी येतात, त्या सगळ्या वेड्यामध्ये सगळेजण एकदम झोकून देतात, पण पैशाचं सोंग आणता येत नाही हो.
वा वा
एवढा मोठा सिनेमा एक मुलगी घेऊन येते म्हटलं तर कोण धजावेल पैसे टाकायला. सगळ्यात पहिली जी भीती होती किंवा जिथे मला सगळ्यात मोठा संघर्ष करावा लागला तो पैशांसाठीच डेफिनेटली. कारण जेव्हा पिरियड फिल्म येते, ऐतिहासिक चित्रपट येतो, तेव्हा पैसा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. आणि ह्यासाठी सगळ्यात प्रथम माझ्या मित्रानं मंगेश पवारनं धाडस केलं, त्याबद्दल त्याचे मनापासून आभार. त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. मंगेश का उभा राहा. तर सगळ्यात पहिल्यांदा त्याने हे धाडस केलं आणि माझ्यावर विश्वास टाकला. त्यानंतर अर्थातच अमोल जोशी सर को प्रोड्युसर म्हणून आम्हाला लाभले. त्यांनी देखील फक्त 2 दिवसामध्ये, prajakta तू करतेस, पॅशनेटली करते, त्यांना कळलं, हां हां मी आहे, तू कर, काय करायचंय, हां हां ठीक आहे मी आहे, इतकं इतकं प्रांजळपणे त्यांनी होकार दिला. तर अमोल जोशी सरांचे देखील मनापासून आभार. पण तरी देखील मोठा सिनेमा आहे, तरीही पैसे कमी पडत होते आम्हाला <laughs> आणि तरीही एक मसल पॉवर हवी होती, एक स्ट्रेंथ हवी होती. आणि जी स्ट्रेंथ आम्हाला, रॅदर मी म्हणेन आम्हाला नवसंजीवनी मिळाली ती पॅनोरमा स्टुडिओजच्यामुळे. तर ह्यासाठी कुमार मंगल पाठकजी, जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करूया. त्यांनी ह्या चित्रपटावर विश्वास दाखवला आणि पहाडासारखे आमच्या पाठीशी ते उभे राहिले, त्याबद्दल त्यांचे मानावे तितके आभार कमीच आहेत. कारण त्यांच्या त्या इंधनामुळे आमची गाडी सुसाट धावली बरं का, हे मी अतिशय प्रांजळपणे नमूद करते.
वा वा वा, क्या बात.
आणि मी म्हणेन की कुमारजींना कन्व्हिन्स करण्यामध्ये एका व्यक्तीचा खूप मोठा हातभार होता आणि ते म्हणजे आमच्या सगळ्यांचे लाडके मुरलीधर चटवानी सर. चटवानी सर तर काय म्हणूया, हा एक दुवा सांधला गेला पाहिजे. कुमारजी पटकन भेटणार नाहीत, पण मधली जी भूमिका आहे त्यांना कन्व्हिन्स करायची ती सरांनी इतक्या ताकदीनं केली की आमचा रस्ता एकदम सरळ सोपा करून दिलात. आणि इतकी इन्व्हॉल्वमेंट आहे त्यांची. आत्ता फुलवंतीचे साधारण एक 15-20 व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत, एक PRचा, एक एक्झिक्युशनचा, एक P&Dचा, असे अगणित ग्रुप आहेत. सगळीकडे सर आहेत आणि सगळीकडे त्यांचं लक्ष आहे.
वा.
ट्रेलरमधला शॉर्ट अँड शॉर्ट त्यांना माहिती आहे. रॅदर हा शॉट आपण कापायचा ठरवलं होतं, हा परत आलेला आहे. इतकं मायन्यूट लक्ष आहे त्यांचं. तर जोरदार टाळ्या मुरलीधर सरांसाठी. त्याचबरोबर रवी आवटी सर, ज्यांनी फायनान्सची धुरा सांभाळली आणि हे जे सगळं गणित जे मी सह्या करून घेतल्यात लोकांकडून <laughs> आणि सगळ्यांचे चेक्स ते वेळेत दिलेले आहेत, <laughs> ते केवळ केवळ रवी सरांमुळे शक्य झालं, कारण त्यांनी ते गणित इतकं चोख आखलं की मान्य भव्य दिव्य सिनेमा आहे, परंतु तरी देखील एक शिस्त पाहिजे जी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आहे, मराठीमध्ये त्यांनी आणली, आम्हाला लावली आणि त्याबद्दल मी हे शिकले, त्यासाठी त्यांचे मनापासून आभार.
पॅनोरमा स्टुडिओजमध्ये नेण्याचं काम केलं विक्रम धाकतोडे सरांनी, त्यांचे देखील मनापासून आभार. आकाश पेंढारकरांचे मनापासून आभार. त्याचबरोबर म्युझिक टीम, आमचे राजेश मेनन सर, राजेश सर, म्हणजे इतकं मायन्यूट लक्ष त्यांचं की ये पार्ट नहीं हो रहा है prajakta, ये काटेंगे, ये जोड़ेंगे, ऐसा करेंगे, इसका रील बनाएंगे, इतकं मायन्यूट लक्ष आहे की I am very glad की पॅनोरमा म्युझिक आमची ही धुरा सांभाळत आहे म्युझिकची, आणि त्यामुळे ज्या काही रील्स आता हजारो रील्स बनल्यात ते त्यांनी पोहोचवल्यात सबंध महाराष्ट्रभर, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
वा वा,
इन जनरलच तुम्ही जरा लक्षात घेतलं तर आहे सिनेमा marathi बनवतायत marathi माणसं, पण कुमारजी पंजाबी आहेत, छतवानी सर आमचे हिंदी आहेत, मेनन सर आमचे साऊथ इंडियन आहेत, जय गोटेजा आहेत ते गुजराती आहेत. असं सगळं तुम्हाला कळतं की पॅलेट इतकी इंटरेस्टिंग आहे.
हिंदुस्तान गाजवलेली नर्तकी आहे ना.
आहा, सही है, सही है. तर सगळा भारत एकवटलाय इथे आणि एक marathi सिनेमा पुढे नेण्याकरता एकत्रितपणे एकसंधपणे काम करतोय आणि स्ट्रॉंगली काम करतोय. आणि मी म्हणेन पॅनोरमानी याच्या आधी दृश्यम, ओंकारा, प्यार का पंचनामा, शैतानसारख्या अगणित हिट फिल्म्स दिलेल्या आहेत, शेकडो फिल्म्स त्यांनी डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत. तर इतकी मोठी कंपनी आम्हाला फुलवंतीसाठी ऑनबोर्ड आमच्यासाठी आली, ह्यासाठी आम्ही देवाचे आभार मानतो आणि आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. पुन्हा एकदा कुमारजींसाठी आणि संपूर्ण पॅनोरमा टीमसाठी जोरदार टाळ्या आणि खूप खूप धन्यवाद पुनश्च. आणि कुमारजींसाठी तर मी पुन्हा हे नमूद करेन की इतका कामसू, इतका पॅशनेट माणूस मी बघितला नाही. ते जेव्हा पहिल्यांदा आमच्या फिल्मचं स्क्रीनिंग बघायला आले होते, I still remember, 9:45 आले होते आणि त्याच्या आधी 2 फिल्म्स बघून आले होते आणि काहीतरी मीटिंग्स वगैरे पण सकाळी करून असा सगळा बिझी दिवस करून 9:45 आले.
बर,
त्यांनी अखंड फिल्म पाहिली, तेवढ्याच उत्साहात ते बोलले आणि त्यांची एनर्जी बघून मी इतकी इन्स्पायर झाले आणि मला असं वाटलं आपण काहीच काम करत नाही आहोत त्यांच्यासमोर. इतकं काम करतायत, इतकं पॅशनेटली करतायत आणि इतकं स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहे त्यांचं, डिसिजन मेकिंग इतकं स्ट्रॉंग आहे. 5-5 मिनिटात त्यांचे निर्णय होतात आणि 10व्या मिनिटाला एक्झिक्यूट होतात आणि तरीही अत्यंत प्रेमानं ते एक्झिक्यूट करतात. अतिशय काइंड, अतिशय दयाळू व्यक्ती आहे. तर मी खरंच मला असं वाटतं की मला पित्याचा वरदहस्त लाभलाय त्यांच्या रूपानं. 2 पितृतुल्य व्यक्ती इथे आहेत, एक तर अमृत सर आणि Kumarji. I am very glad, I am very grateful की ही दोघं माझ्या पाठीशी उभी आहेत या क्षणाला. खूप खूप धन्यवाद. असे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. <laughs> 2 शब्द नाही पण धन्यवाद.
तर खूप छान दिसतेस तू.
Thank you.
अभिनेत्री म्हणून कमी बोलली आहेस, निर्माते म्हणून अधिकच बोलली आहेस, कारण ही तुझी निर्मिती आहे, पहिली आहे. तू अभिनेत्री म्हणून आम्हा सगळ्यांना माहिती आहे. पण बघ ना, ज्या कादंबरीच्या हक्कांसाठी अनेक मंडळी मागे लागली होती, त्या कादंबरीचा हक्क तुला लगेचच मिळणं आणि हे सगळं स्वप्नवत वाटणारं तुझं स्वप्न सत्यात उतरणं, इंडस्ट्रीची the best team या सिनेमासाठी काम करणं, याचा अर्थ prajakta तू कुठे गेली तरी prajakta राज सगळीकडे असणार आहे. हे मेन्शन राहिलं म्हणून म्हटलं.
Thank you for the reminder. या क्षणी मी इथे जाहीर करू इच्छिते की फुलवंतीनं जे दागिने परिधान केलेले आहेत, पेशवीणबाईंनी आणि लक्ष्मीनं ह्या चित्रपटामध्ये दागिने परिधान केलेले आहेत, ते prajakta राज पारंपरिक marathi साजचे आहेत. आणि आज आम्ही prajakta राज पारंपरिक marathi साजमध्ये phulwanti कलेक्शन लॉन्च करतोय. सो त्या फुलवंतीच्या दागिन्यांसाठी देखील आम्ही खूप रिसर्च केला. 200 वर्ष जुने दागिने, राजघराण्यांमधल्या व्यक्ती कोणते दागिने परिधान करत असाव्यात वगैरे वगैरे असा सगळा रिसर्च करून आम्ही हे दागिने तुमच्यासाठी आणलेले आहेत. सो या phulwanti कलेक्शन is on आत्ता या क्षणाला.
<laughs> वा वा वा. मला वाटतं आपण वेळेच्या थोडंसं पुढे आहोत, त्यामुळे जे काही आता आहे ते आता करून ठेवलेलं आहे, ते 11 तारखेला आम्हाला भेटायला येणारच आहे. आणि आपण सगळेच खूप एक्सायटेड आहोत आणि खूप उत्सुक आहोत की हे कधी आम्हाला पाहायला मिळणार आहे. सिनेमातील इतर कलाकार, तंत्रज्ञ मंडळी सुद्धा इथे आहे, त्यांच्याशी तुम्ही नंतर संवाद साधू शकता. पण आता त्या मान्यवरांना पुन्हा एकदा स्टेजवरती आमंत्रित करणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा सन्मानानं आमंत्रित करतो श्री कुमार मंगत पाठक सर, श्री मंगेश पवार सर, श्री माफ करा सौभाग्यवती श्वेता माळी मॅम आणि या सिनेमाचे सहनिर्माते श्री अमोल जोशी सर आणि पॅनोरमा स्टुडिओजचे सहनिर्माते Shri Muralidhar Chatwani sir, Ravindra Auti sir, Sanjeev Joshi sir, vice president production Panorama studios. मी या सगळ्या मान्यवरांना मंचावरती आमंत्रित करतो. यानंतर पॅनोरमा म्युझिकचे श्री राजेश मेनन सर यांनाही मी आमंत्रित करतो आणि राजेश सर पण.
हा, आणि यानंतर आता हा फोटो आहे आता. आणि यानंतर याच टीम बरोबर आपण सगळ्या तंत्रज्ञांना आमंत्रित करतो, सगळ्या डिपार्टमेंटच्या HODsला आणि इतर कलाकारांना देखील आमंत्रित करतो फोटोसाठी. थोडक्यात आता उपस्थित फुलवंतीची सगळी तंत्रज्ञ मंडळी आणि कलाकार मंडळींनी कृपया फोटोसाठी व्यासपीठावर यावं. आणि मी विनंती करतो श्री अमृतजी पुरंदरे यांना की त्यांनीही मंचावरती यावं.
अरे तू नाही, कलाकार नाही आहे.